मित्रांनो, हे फळाची साईज पाहिलीत का तुम्ही? Malaysian Green Dwarf आहे. Malaysian Green Dwarf फळाच्या साईजवरूनच ओळखायचं फक्त. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. हे माझ्या मागे जे पाहताय मित्रांनो, हा सगळा Malaysian Green Dwarf म्हणजेच काय तर बुटक्या जातीच्या नारळाची व्हरायटी आहे ही. आणि ही आता रिबॅगिंग चालू आहे मित्रांनो आपल्याकडे. इथे पाहू शकता तुम्ही, ते एका लिक्विडमध्ये भिजवून सगळी नारळ अशा पद्धतीने काढले जातात आणि त्याच्यानंतर ते रिबॅगिंग केले जातात. आता ही जी बॅग आहे ती 13 इंच बाय 13 इंचची बॅग आहे मित्रांनो. म्हणजेच काय तर 15 किलोच्या बॅगमध्ये आपण हे सगळी नारळ ट्रान्सफर करत आहोत. हा सगळा नारळ बेडमधून काढून आणलेला आहे. आजचं जेवढं टार्गेट होतं मित्रांनो, पाहू शकता इथं अजून थोडासा शिल्लक राहिलेला आहे नारळ, तो सगळा आता भिजवून इथं ज्या आपल्या महिला वर्ग बसलेला आहे इथं बॅगिंग करत, त्यांना इथं आणून दिला जातो आणि नंतर ते तिथं बॅगिंग करतात आणि बॅगिंग करून इथं ठेवून नंतर त्याचे पट्टे लावले जातात. आता मागे पाहू शकता तुम्ही, हे 2 दिवसात भरलेला नारळ आहे मित्रांनो. जवळ आसपास 40,000 नारळ आपण यावर्षी केलेला आहे आणि त्यातलाच हा आता सुरुवात झालेली आहे रिबॅगिंग करायला. तिथला प्लॉट आता कव्हर झालेला आहे, इथे पाहू शकता, इथे आलेले आहेत. आता हा समोरचा सगळा प्लॉट कव्हर होऊन आता दुसऱ्या प्लॉटमध्ये देखील आपण जागा करायला सुरुवात केली आहे. त्या प्लॉटमध्ये देखील जाणार आहे आणि आपल्या लांजाच्या साईटवर देखील ही नारळाची रोपं भरली जाणार आहेत. Malaysian Green Dwarf आणि ग्रीन डॉर्फ अशा 2 व्हरायटी आहेत मित्रांनो. सगळ्यांचं कन्फ्युजन काय होतंय, ग्रीन डॉर्फ म्हणजेच Malaysian Green Dwarf. नाही मित्रांनो, Malaysian Green Dwarf वेगळा आणि साधा ग्रीन डॉर्फ वेगळा. साधा ग्रीन डॉर्फ जो आहे त्याचं फळ लहान येतं मित्रांनो आणि Malaysian Green Dwarf जो आहे त्याचं फळच खूप मोठं येतं, त्याच्यामुळे मार्केटला रेट देखील जास्त मिळतो. आणि त्याचबरोबर त्याच्या फळाची क्वालिटी, त्यामध्ये असलेलं पाणी, हे सगळं क्वांटिटी त्या पाण्याची, हे सगळं काही अप्रतिम असतं मित्रांनो. आता तुम्ही जर का नारळाची साईज बघायची म्हणालात तर इथं नारळाची साईज बघू शकताय कशा पद्धतीने आहे. एक एक नारळ हा किती मोठा आहे. हे सीडनट आहे मित्रांनो आणि या सीडनटची साईज नुसती बघा तुम्ही काय आहे. त्याला कोंब आलेला आहे निघून आणि आता ते आपण रिबॅगिंग करायचं हे सगळं काम चालू आहे मित्रांनो. इथे ह्या नारळाची साईज तुम्ही फक्त पहा कशा पद्धतीने आहे. हा असा Malaysian Green Dwarf जो आहे तोच हा असा मोठ्या साईजमध्ये होतो. साधा ग्रीन डॉर्फ होत नाही मित्रांनो, कन्फ्युजन करून घेऊ नका किंवा फसू नका. पहिली गोष्ट म्हणजे मलेशियन ग्रीन डॉर्फचं फळं खूप मोठी असतात. ही फळं जी आहेत ही मलेशियन ग्रीन डॉर्फची फळं आहेत मित्रांनो. नारळाची साईज पहा फक्त तुम्ही कशा पद्धतीने आहे. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तशाच पद्धतीने आमच्या इन्स्टाच्या पेजला देखील फॉलो केलं नसेल तर आत्ताच जाऊन फॉलो करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल 40,000 हा Malaysian Green Dwarf ह्या बुटक्या जातीच्या नारळाची व्हरायटी शैलेश नर्सरीमध्ये रिबॅगिंग होत आहे. या अशा पद्धतीने रिबॅगिंग केली जाते. क्वांटिटी पण दाखवतो, क्वालिटी पण दाखवतो, फळं पण दाखवतो, आपण सगळं काही दाखवतो. आणि थोड्याच दिवसात आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांच्या इथं लागलेली फळं देखील दाखवणार आहोत, त्यांच्या झाडाला लागलेली फळं देखील दाखवणार आहोत.
तर त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अधिक माहिती हवी असेल तर इथं खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती अवश्य एकदा कॉल करा. धन्यवाद.